आपलं भाषण करते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले शाहू अण्णाभाऊ साठे यांना वंदन करतो आणि अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्मी चरणे प्रार्थना करतो मी गेले पंधरा वर्ष झाले या वॉर्डासाठी दादा काम करतो यापूर्वी माझे पूर्वज म्हणजे आजोबांनी इलेक्शन लढवलं होतं ह्या वार्डांच्या समस्येच मला ज्ञात आहे मी ह्यांच्यातच लहानचं जा मोठं झालोय माझ्या घरकाम करून मला आम्हाला जवळ आमची परिस्थिती हालाकची होती एक टायमाचा अन्न सुद्धा आम्हाला मिळायचं मुश्किल होत तशात आम्ही परिस्थिती झगडत झगडत भावाचं दुःख पचवलं बापाचं त्यानंतर चांगले दिवस आल्यानंतर आई सोडून गेली पण मला यांच्यात आई कुठं तरी दिसते मला हे बसलेल्या यांच्यात नक्कीच ही आई आणि बहीण म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतील भारत नानांसंग काम करत असताना दादा ह्या वार्डात दोन हायमस्ट दोन पाण्याच्या टाक्या सुधीर मेंबर ओपन करताना मला वाटतं नऊ घरकुल मंजूर केले त्यावेळेस रमाई घरकुल आवास योजना ही लोकांना माहीत सुद्धा नव्हती भारत नानानी तो सेपरेट फंड भांडवून उपलब्ध केल्यानंतर ते नऊ चेक माझ्या हातून नाना सोडले मी कुठल्याही पदावर नसताना संविधानिक इथंच ती नऊ घरकुल मंजूर केलेले आहेत या इथे एक समाज मंदिर बांधलेलं आम्ही अंतर्गत रस्त्यांची मी मंजुरी दिली ती त्यावेळेस थोड्या काय कारणाने राहिले गेले एक भाग आहे माझ्या ऑफिस पासून आमच्या भीमनगर गल्लीपर्यंत तेवढ्याच एका भागावर आरक्षण पडले आता एक दहा पंधरा वर्ष झालं तिथल्या घरकुलाला पहिला चेक दिला नगरपालिकेने दुसऱ्या चेकला त्यांना जाग आली की ह्या जागेवर आरक्षण आहे मग त्यांनी दुसरा चेक अडवला दिलीप कांबळे म्हणून आमच्या आहेत मी कोणत्याही संविधानात पदावर नसताना सेंट्रल नाक्यातील तेवीस लाखाचा रस्ता कि ला या आड़ याला बऱ्याचशा लोकांना माहीत असावा या भागात राहणाऱ्या लोकांच्या समस्या आडे अडचणी मला ज्ञात आहेत मी लहानाचा मोठा तुमच्या समोरच आलोय माझ्या आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण यावेळेस तरी माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहचाल आणि माझ्या बघिनी साधनाथ धोत्रे ह्या माझ्या आग्रहा खातर ते सुधीर धोत्रे ह्या वार्डात उभारण्यासाठी आले त्यांना दांडगा अनुभव आहे दहा वर्षे ते विरोधी पक्ष नेते होते नगरपालिकेत त्यांनी काम केलं पण एक माझ्या हट्टासाठी ती विचार तो वार्ड सोडून ह्या वार्डात आलाय जेवढं तुम्ही माझ्यावर प्रेम करता तेवढंच साधनताईवर तुम्ही प्रेम कराल अशी अपेक्षा करतो आणि ह्या निवडणुकीत येत्या दोन तारखेला आपल्या सगळ्यांच्या आवडत्या आमच्या भगिनी डॉक्टर प्रणिताताय बालके एज्युकेटेड आहेत डॉक्टर आहेत बघा एकीकड परिस्थिती वेगळे आणि हे शिकलेले आहेत आज आम्ही एक ठिकाणी भेटायला गेलो व्यापारी लोकांनी सांगितलं की बाबा आम्हाला नगराध्यक्ष ताईच पाहिजेत कारण शिकलेले आहेत पंढरपूरच्या बऱ्या अडचणी अडीअडचणी आहेत आता आपण जरी परगावी गेलो तर आपण विचार करतो की अरे हा भागात रस्ता असा आहे ह्या रागा आपल्या पंढरपुरात का नाही पंढरपूर आलेला प्रत्येक वारकरी आपल्याला शिव्या देत जातो की अरे तो धूळ किती आहे इथल्या अडचणी किती आहेत दादा ह्या आमच्या झोपडपट्टीत इतक्या बारीक रस्ते आहेत इतक्या हालाखीत लोक जगतात माझे ताई नाही विनंती तुम्ही नगराध्यक्ष झाले जायला पहिला माझ्या वार्डाकडे लक्ष देऊन तुम्ही विकासाला माझा वार्ड पुढे घेऊन जावा <laughs> माझ्यासोबत काम करणे पोरले श्रीमंत नाहीत सगळे गरीब आहेत आणि माझ मी कुठल्याही श्रीमंत दो मित्राची दोस्ती करत नाही माझे सगळे गरीब घरातले मित्र आहेत मी पण लय मोठा नाही पण माझे तुम्हाला सगळ्यांना हात जोडून आहे मला आई नाही तुम्ही आहे म्हणून माझ्या पाठीशी उभा राहाल एवढी मी अपेक्षा करतो आणि ताईंना ताईंचं बटन अनुक्रमांक नंबर दोन आहे माझा आणि साधना ताईंचा अनुक्रमांक एक आहे आमची तिघांची चिन्ह रिक्षा आहेत येत्या दोन तारखेला त्या बटन दाबून आपण मला नगरपालिकेत आपली सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा करतो आई जगदंबे समोर तुम्हाला वचन देतो की मग कुठल्याही कामात जर कसूर केली तर पुढच्या वेळेस तुमच्याकडे मत मागायला येणार नाही मी आणि माझ्या समोरचा उमेदवार व्याज बटावाला आहे पैशाची मस्ती आहे वर जाऊन म्हणतो मी अर्धा अर्धा किलो मटणावर झोपडपट्टी पॅक केली आपण अर्धा किलो मटणावर पॅक होणारे आहोत का नाही त्यामुळं त्यामुळं बंधून आपल्या आया बहिणी काय मटणावर नाहीत मटणावर जर आपले वर जाऊन अशा अपेक्षा आणि आपले अब्रू घालत हो असतील तर येत्या दोन तारखेला आपण त्यांची जागा दाखवावं एवढी हो। विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र